लिपिकाचा कहरच, न्यायाधीशांची बनावट सही करून पठ्ठ्याने दिला निकाल. बीड जिल्ह्यातील एकापाठोपाठ एक कारनामे समोर येत आहेत. हत्याकांड, बिगर परवान्याची पिस्तुले, खंडणी, अपहरण, बोगस पीक विमा यामुळे राज्यभरात सध्या बीडचे नाव सतत चर्चेत आहे. आता बीडच्याच एका न्यायालयातील लिपिकाने थेट न्यायाधीशांचीच बनावट सही आणि शिक्का मारून स्वतःच निकाल दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दीपक मोहन फड असे त्याचे नाव असून त्याने हा पराक्रम केला आहे. त्याला आता पोलिसांनी अटक केली असून चौकशी सुरू करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यातील दीपक मोहन फड वय 32 वर्ष हा पनवेल कनिष्ठ न्यायालयात वरिष्ठ स्तराचा कारकून म्हणून कार्यरत आहे. न्यायालयात वारस दाखल्याची सुनावणी प्रलंबित सुरू असताना चौकशी अर्जावर खोट्या सह्या करण्याचा प्रताप दीपक फड याने केल्याचे दिवाणी न्यायालयातील अधीक्षक यांनी उघड केला आहे. या प्रकरणात पनवेलचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सह पोलीस निरीक्षक सुनील वाघ यांनी गुन्हा दाखल केला असून त्याला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सह पोलीस निरीक्षक बजरंग राजपूत यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. दरम्यान फड याने बनावट वारस दाखल्यांची 80 प्रकरणे केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. यातून त्याने लाखो रुपयांची माया जमवली आहे. या संदर्भात स्टॅम्प घोटाळ्याचा दुसरा गुन्हा देखील पनवेल शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. दीपक फड याला मदत करणारे वकील, खाजगी माणसे, न्यायालयीन कर्मचारी अथवा इतर कोणाचा कटात सहभाग असल्यास त्याच्यावरही कारवाई करण्याचे निर्देश न्यायालयाने दिल्याने खळबळ उडाली आहे.